Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शेतकरी आधीच निसर्गाचा लहरीपणा आणि पीक मालाच्या बाजारभावामध्ये होणाऱ्या घसरणीमुळे मेटाकुटीला आलेला आहे. असे असताना त्यातच चोरट्यांनी भर घातली आहे. कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव शिवारामध्ये एकाच रात्री दोन शेतकऱ्यांच्या एकोणचाळीस गोण्या सोयाबीन चोरीला गेलाय. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सदर चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी पोलिसांकडे केली आहे. कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव शिवारामधील शेतकरी अशोक नामदेव बनकर यांच्या राहत्या घराच्या समोरील पोर्चमधनं रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी तेरा गोण्या सोयाबीन चोरून नेलाय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर दुसरे शेतकरी विश्वास फकीरा वाकचौरे यांच्या घरासमोरील पडवीमधनं चोरट्यांनी सव्वीस गोण्या सोयाबीन लंपास केलाय. चोरट्यांनी जवळपास चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा सोयाबीन चोरून नेलाय. त्यामुळे दोनही शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. चोरीची घटना तीन जानेवारी रोजी रात्री साडेदहा ते चार जानेवारी पहाटेच्या दरम्यान घडली आहे. या दोनही चोरीबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करण्यात आली आहे. तालुका पोलिसांनी अज्ञात चोरांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार आंधळे हे करतायत.
फकीरा देवराम वाकचौरे, राहणार ब्राह्मणगाव, तालुका कोपरगाव. रात्री माझ्या वस्तीवरनं सव्वीस सत्तावीस गोण्या माझ्या चोरीला गेल्या. आता त्या झोपामध्ये कशात नेल्या आणि का कुठल्या भागाला गेले, कुठल्या दिशेने गेले, पण सकाळी उठल्यावर मग बघितलं तर पडवीतला लाईट गायब, गोण्या गायब, असा प्रकार घडला. तर मी पोलिसांकडे तक्रार दिलेली, तर माझा मुद्देमाल मिळावा हीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.
मी अशोक नामदेव बनकर. रात्री सुमारास दहा साडेदहाच्या दरम्यान आम्ही जेवण वगैरे करून झोपल्यानंतर सकाळी उठलो त्यावेळेस साडेसहाच्या दरम्यान आम्ही बघितलं तर आमच्या पोर्चमध्ये ठेवलेला तेरा ते चौदा सोयाबीनच्या गोण्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या असून त्याबाबत आम्ही कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असून पोलिसांचा शोध मोहीम सुरू आहे आणि आमचा मुद्देमाल मिळावा हीच आमची पोलिसांकडून अपेक्षा आणि ते सहकार्य करतील ही अपेक्षा ठेवतो.
अपेक्षा बाळगतो.
योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.